नमस्कार, मी आरती हितेश भोईर, Wermore Solutions Private Limited या कंपनीमध्ये प्लॅटिनम डायरेक्टर या पोझिशनवर काम करते आणि आज आपण एक टॉपिक घेऊन आलेलो आहे आपल्या VR मोरचा जबरदस्त असा business plan. So business plan घेण्याआधी मी तुम्हाला थोडक्यात आपल्या कंपनीची माहिती सांगणार आहे, आपल्या कंपनीची प्रोफाईल सांगणार आहे. सो येस, आपल्या कंपनीची स्थापना 4 जुलै 2019ला झाली. त्याचं जे मेन हेड ऑफिस आहे ते ठाण्याला आहे आणि ब्रांच ऑफिस नाशिकला आहे. त्यासोबतच आपली कंपनी या 6 वर्षामध्ये 100 करोडच्या वर पोचलेली आहे. सो वर्षाचा टर्नओव्हर आपला 100 करोडचा आहे. 1.5 लाखापेक्षा जास्त आपल्याकडे डिस्ट्रीब्युटर आहेत जे इथे काम करत आहेत. त्यासोबतच 30 लाखाच्या वरती महिन्याला पेआउट घेत आहेत. 100पेक्षा जास्त अवॉर्ड रिवॉर्ड्स आपल्या कंपनीला मिळालेले आहेत आणि त्यासोबतच 20 लाखाच्या वरती आपल्याकडे मंथली युजर्स आहेत. त्यासोबत 5 लाखाच्या वरती आपल्याकडे फीडबॅकसुद्धा आहेत. त्यासोबत आपल्याकडे 9 लीडर्स आहेत ज्यांनी स्वतःच्या बळावर कार घेतलेल्या आहेत आणि खूप जबरदस्त अशा आपल्या कंपनीमध्ये 20पेक्षा जास्त फ्रँचायसीसुद्धा आहेत प्रत्येक ठिकाणी. सो येस, ही आपली कंपनीची प्रोफाईल. सो आता आपण पुढचं घेणार आहोत सर आपल्या कंपनीचा बिझनेस प्लॅन्स, जो की आता तुम्ही पाहणारच आहात. तर बघा, आपल्या कंपनीचं पूर्ण नाव आहे Wermore Solutions Private Limited. Wermore Solutions Private Limited या कंपनीमध्ये तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल किंवा तुम्हाला जॉईन करायचं असेल तर त्यासाठी 2 रजिस्ट्रेशन आहेत. पहिलं जे रजिस्ट्रेशन आहे ते आहे 3150 रुपीजचं आणि दुसरं जे रजिस्ट्रेशन आहे ते 6300चं. 3150चं जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात तर इथे तुम्ही ॲज अ युजर म्हणून रजिस्ट्रेशन करू शकतात, म्हणजे हे प्रॉडक्ट्स तुम्ही यूज करण्यासाठी हे रजिस्ट्रेशन करू शकतात. त्यासोबत तुम्हाला मिळतो एक ID. 6300मध्ये जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात तर हा ID तुम्हाला बिझनेससाठी खूप जबरदस्त अशी हेल्प करतो ट्रिपलमध्ये. सो याच्यामध्ये आपल्याला मिळतात 3 ID. 3150 आणि 6300 हे आपली रजिस्ट्रेशन अमाऊंट आहे. तर तुम्ही म्हणाल की रजिस्ट्रेशन केल्यानंतर आम्हाला काय मिळेल, तर बघा, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करता तेव्हा जर तुम्ही 3150चं रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला 3150चे प्रोडक्ट मिळतील आणि जर तुम्ही 6300चं रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला 6300चे प्रोडक्ट्स मिळतील. सो प्रोडक्ट्स मिळाले, त्यासोबत आता हे प्रोडक्ट जर सेल झाले तर जे पैसे तुम्ही भरलेले ते परत तुम्ही काय करू शकतात, मिळवू शकतात. म्हणजेच आपल्या कंपनीमध्ये काय आहे तर 0% रिस्क आणि 0% इन्व्हेस्टमेंट आहे. त्यासोबतच आपल्या कंपनीचे बरेच बेनिफिट्स आहेत, पण त्यातले आपण काय करूया, 5 बेनिफिट्स घेऊया. सो मी आता तुम्हाला 5 बेनिफिट्स दाखवणार आहे.
येस, सो 5 बेनिफिट आपल्या कंपनीचे काय आहेत ते आता आपल्याला बघायचे आहेत. तर 535 पासून ते 25,000पेक्षा जास्त आपण इथून इन्कम घेऊ शकतो मंथली. आणि जर तुम्ही छान काम केलं, छान तुमची टीम ग्रो केली तर तुम्हाला हेच इन्कम आठवड्या आठवड्याला सुद्धा मिळू शकतं. त्यानंतर जे आपलं सेकंड आहे, 1,50,000च्या वर जे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांची स्वप्न आपण इथून पूर्ण करत आहोत. त्यासोबतच जे तिसरं आहे 0% रिस्क आणि 0% इन्व्हेस्टमेंट, कारण जेवढे तुम्ही पैसे भरता त्या पैशांच्या बदल्यात तुम्हाला काय मिळत आहेत तर प्रोडक्ट्स मिळत आहेत. त्यासोबतच तुम्हाला मिळणारे get health, wealth, blessings, respect आणि सोबत तुम्हाला ह्यामधून तुमची आयडेंटिटी मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये 5 प्रकारचे इन्कम्स आहेत. सो हे आहेत आपल्या कंपनीचे 5 बेनिफिट्स. आता आपण हे सगळे बेनिफिट्स आहेत, त्यातलं आता आपण बघणार आहोत 5 प्रकारचे इन्कम. सो हे 5 प्रकारचे इन्कम कोणते आहेत तर त्यातला जो पहिला इन्कम आहे तो आता आपण बघणार आहोत रिटेल प्रॉफिट. सो पहिला आहे रिटेल प्रॉफिट. रिटेल प्रॉफिट आपल्याला 30 ते 40% मिळतं, बरोबर. सो 30 ते 40% आपला जो रिटेल आहे तर त्यामध्ये बघा, जसं की आपली जे प्रोविंग्स आहेत त्याची MRP 225 rupees. Registration जर आपण केलं तर आपल्याला कितीला मिळणार आहे DP प्राइसने, म्हणजेच ते मिळणार आहे 150 रुपयाला. 225 मायनस जर 150 केलं तर एका पॅडच्या पाठी आपण किती कमवणार आहोत, 75 रुपये. हे झालं पर बॉक्स. असेच जर तुमचे दिवसाचे 10 पॅड सेल झाले तर तुम्हाला दिवसाचा 750 रुपये पर डे इन्कम तुम्ही इथे कमवू शकतात. आणि त्यासोबतच जर तुम्ही हे 30 दिवस कंटिन्यू असंच काम करत राहिला तर तुम्हाला 22,500 इतका इन्कम फक्त या प्रोविंग्स आणि प्रोलायनर हे जे पॅड्स आहेत याने तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच आपल्याकडे कॅप्सूलसुद्धा आहेत.
सो आपल्या कॅप्सूल्सची जी प्राईज आहे त्याची MRP आहे 1350. आपल्याला ती मिळते 1050ला जर तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर. सो 1350 मायनस 1050 किती होतात? 300 रुपये. मग एका पर बॉटलच्या पाठी तुम्हाला किती मिळत आहेत? पर बॉटलच्या पाठी 300 रुपये. असेच जर तुमचे दिवसाचे 10 गेल्या बॉटल्स तर तुम्हाला दिवसाचा पर डेचा इन्कम तुमचा होणार आहे 3000 रुपये. आणि असंच जर कंटिन्यू 30 दिवस काम करत राहिला तर 90,000 रुपये एवढा इन्कम तुम्ही ह्या कॅप्सूल्समधून घेऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल की 10 नाही जाते, 5च जाते, तरीसुद्धा ह्याच्या हाफ 45,000 तुम्ही इथे कमवू शकतात. तुम्ही म्हणाल 5-5 नाही जाते, एक एक जरी जाते तरी 9 ते 10 हजारापर्यंत इन्कम तुम्ही काय करू शकतात, इथून ह्या कॅप्सूल्समधून कमवू शकता. सो फक्त दोनच जर तुम्ही प्रॉडक्ट्स बघितले तर ह्या दोन प्रॉडक्टमध्ये जवळजवळ 1 लाखाच्या वरती तुम्ही आरामात इथे इन्कम घेता. हा झाला रिटेल प्रॉफिट. सो आता आपल्याला रिटेलिंग करत बसायची आहे का? सो बघा, आपण सेल्समॅन नाही आहे, त्याच्यामुळे फक्त आणि फक्त रिटेलिंग करत बसायची नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर बिझनेस करायचं आहे. सो बिझनेस करण्यासाठी मी पुढची प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे किंवा तुमचा पुढचा जो इन्कम आहे तो सांगणार आहे. सो दुसरा इन्कम आहे मॅचिंग बोनस इन्कम. सो दुसरा इन्कम आहे matching bonus income. Matching bonus income आपल्याला किती मिळणार आहे, तर आपल्या रजिस्ट्रेशन अमाऊंटवर 20% म्हणजेच 630 रुपये इतका आपल्याला मॅचिंग बोनस मिळतो. आता मॅचिंग बोनस इन्कमचा एक क्रायटेरिया आहे, तो आता आपल्याला बघायचा आहे. तर बघा, एक्झाम्पल तुम्ही आहात म्हणजे यू, ह्याचा आपली जशी लेफ्ट आणि राईट बाजू असते तशी इथे सुद्धा आपल्या बिझनेसमध्ये लेफ्ट आणि राईट बाजू आहे. आणि ह्यामध्ये कंपनीने दोन क्रायटेरिया दिलेले आहेत. तर दोन क्रायटेरिया कोणते आहेत? तर पहिला क्रायटेरिया आहे स्वतःचे दोन डायरेक्ट लोक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे दोनास एक किंवा एकास दोनचा रेशो करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर एकास एकचा रेशो करणं गरजेचं आहे. तर बघा, आता हे आपल्याला समजून घ्यायचं आहे की नक्की हे काय आहे. तर बघा, एक्झाम्पल हे तुम्ही आहात यू, आणि तुम्ही काय केलं तर स्वतःचे दोन डायरेक्ट म्हणजे तुम्ही काय केलं, तुमच्या एखाद्या तुमच्या मैत्रिणीला, आरती नाव आहे तिचं, तिला तुम्ही सांगितलं एखाद्या किटबद्दल आणि तिला ते काही इश्यूज होते आणि त्यातून तिने काय केलं, हे घेतलं. तर आरतीने एक साईडला जॉईन केलं आणि भारतीने हे एक साईडला जॉईन केलं. आता हे काय केलं तर यूने ह्या दोघांना आणलेलं आहे. म्हणजेच काय झालं तर स्वतःचे दोन डायरेक्ट लोक असणं, हा क्रायटेरिया आपला इथे काय झालेला आहे, कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आता जर आरती आहे तर आरती आणि भारतीमध्ये ही जी भारती आहे तिने काय केलं तर तिच्या दुसऱ्या एका छाया नावाच्या मैत्रिणीला तिने हे आपल्या WeRmore बद्दल सजेस्ट केलं आणि छायासुद्धा जॉईन झाली. सो आता इथे बघा, ते मध्ये एक लाईन टाकते. सो इथे किती लोक आहेत? एक लोक. आणि इथे किती लोक आहेत? दोन लोक आहेत. सो कोणता क्रायटेरिया कंप्लीट झालेला आहे? एकास दोनचा क्रायटेरिया कंप्लीट झाला आहे. सो एकास दोनचा रेशो कंप्लीट झाला म्हणजे आपल्याला किती मिळणार? Welcome bonus 630 रुपयाचा. आता कंपनी काय बोलते, एकतर एकास दोन करा किंवा दोनास एक करा, कोणताही चालेल. तर आता इथे समज भारतीने छायाला नाही आणलं, आरतीने छायाला आणलं तरी सुद्धा चालणार आहे. आता काय झालं, इथे दोन लोक, इथे एक लोक, दोनास एकचा रेशो, तरी सुद्धा तुम्हाला इथे 630 रुपये जनरेट होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मग आरतीने आणि भारतीनेच आणलं पाहिजे का, तर नाही. जर आरती आणि भारती काम करत नाहीये तर हा जो सी आहे हा तुम्ही स्वतः सुद्धा डायरेक्ट आणू शकता. ओके, ह्याच्यानंतर तुम्ही जर हा क्रायटेरिया कंप्लीट केला, बरोबर, म्हणजे हा पण क्रायटेरिया झाला, हा पण क्रायटेरिया झाला. आता यूने ह्या तिघांना पण सपोर्ट केला आणि हे तिघं सुद्धा छान कामाला लागले. त्यामध्ये आरतीने दोन लोकं आणली आणि या छायाने दोन लोकं आणली. सेम भारतीने काय केलं, खूप हुशार निघाली आणि तिने काय केले, चार लोकं आणली. तर मला सांगा, लेफ्टला 4, राईटला 4, म्हणजे किती जोड्या होणार? 1, 2, 3 आणि 4. मग ह्याचे 630, ह्याचे 630, ह्याचे 630 आणि ह्याचे 630, असे 4 जोड्यांचे 2520 रुपये कोणाला मिळणार आहेत, तर यूला मिळणार आहे. ओके, सो आता इथे काय केलं, फक्त यूने ह्या तिघांना सपोर्ट केला तरी सुद्धा यूला इथे काय मिळतंय, इन्कम जनरेट होत आहे. येस, सो ह्यामध्ये आपल्या कॅपिंग लिमिट आहे. सो जी कॅपिंग लिमिट असते ती आहे दुपारी 12 ते रात्री 12 आणि रात्री 12 ते दुपारी 12, अशा 12-12 तासाची सायकल आहे. या 12 तासामध्ये तुमच्या दोन जोड्या झाल्या तर एका जोडीचे 630 गुणिले 2 1260 रुपये होत आहेत. हे तुम्ही 1260 रुपये एका 12 तासामध्ये घेऊ शकतात. सेम इथे सुद्धा दोन जोड्या तुमच्या झाल्या तर गुणिले 630 is equal to 1260. So ह्या 24 तासामध्ये तुम्ही टोटल 2520 रुपये इतका इन्कम काय करू शकतात, घेऊ शकतात. आता हा झाला पर डेचा इन्कम. इंटू जर तुम्ही हे कंटिन्यू 30 दिवस काम केलं महिनाभर तर तुम्हाला 75,600 इतका इन्कम तुम्हाला इथून मिळणार आहे. त्यासोबतच इथे तुम्ही बघू शकता की काय झालंय, तर हा फक्त एका आयडीवर आहे. ओके, येस, आता आपण पुढचा इन्कम बघणार आहोत जो की आहे तिसरा, लीडरशिप इन्कम.
सो लीडरशिप इन्कम आपल्याला जो आहे तो बघा कसा, तर समज हा जसा आपण हा आपला स्वतःचा आयडिया आहे, you left आणि राईट, इथे आरतीला जॉईन केलं, इथे भारतीला जॉईन केलं आणि आता आरती आणि भारतीचा क्रायटेरिया झालेला आहे आणि आरतीने काय केलं, लेफ्टला एक आणलाय, राईटला एक आणलाय. सेम भारतीने सुद्धा काय केलं, लेफ्टला 2 आणले, राईटला 2 आणले. तर लीडरशिप इन्कम कशावर मिळतो, तर प्रत्येक आपल्या डायरेक्ट व्यक्तीच्या जोडीवर 25% इन्कम आपल्याला मिळतोच, म्हणजे किती, 158. 630 वर 25% म्हणजे 158. सो ए आणि बी हा आपला कोण आहे, डायरेक्ट व्यक्ती आहे. जर आपल्या डायरेक्ट व्यक्तीची जोडी झाली तर ह्याचा इन्कम इथे एला एची जोडी लागणार, एला मिळणार 630. इथे जर बीच्या जोड्या 2 झाल्या तर बीला मिळणार 1260 रुपये. ओके, सो आता 630 एला मिळाले, 1260 बीला मिळाले, मग यूला काय मिळणार, तर बघा लीडरशिप इन्कम मिळणार आहे. सो हा ए आपला डायरेक्ट आहे की नाही, तर 630 वर 25% किती सांगितले मी इथे तुम्हाला, 158 रुपये. मग 158 कोणाला मिळणार, ह्या यूला मिळणार. सेम 1260 वर जर तुम्ही 25% काढला तर किती होतात, 315 रुपये. म्हणजे 315 आणि 158 हा इन्कम कोणाला मिळणार आहे, तर यूला मिळणार आहे. त्यासोबतच इथे आपण बघूयात तर इकडे किती लोक आहेत, 3 लोक आहेत. सो लेफ्टला 3 आणि राईटला 5, 1 2 3 4 5, राईटला 5. सो किती जोड्या लागणार आहेत, तर बघा मी इथे तुम्हाला दाखवते. 3 म्हणजे 1 2 3 लेफ्ट आणि राईटला 1 2 3 4 आणि 5. सो किती जोड्या लागणार, 1 2 3. या 3 जोड्यांचे 1890 रुपये कोणाला मिळणार आहेत, तर यूला मिळणार आहेत. ओके, आता पुढे परत इथे काम झालं आणि परत इकडे 2 लोक आले तर परत इथे काय होणार, जोडी लागणार आणि 1260 रुपये मिळणार. ठीक आहे, सो हे 1890 पण मॅचिंग बोनस इन्कम इथे मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये अजून एक मी उदाहरण देईन तुम्हाला की समज तुमची जी ए आहे, ही जी ए आहे हिला तुम्ही 1 लाख रुपयावर पोहोचवलं आणि ती 1 लाख रुपये कमवायला लागली. सेम ही जी भारती आहे तिला पण आपण 1 लाखावर पोचवलं आणि ती सुद्धा काय करायला लागली, 1 लाख रुपये कमवायला लागली. तर मला सांगा, 1 लाख रुपये जर आरती कमवायला लागली तर 1 लाखाच्या 25% म्हणजे तुम्हाला यूला किती मिळणार, 25,000 रुपये. सेम इथे 25% म्हणजेच किती मिळणार? 25,000 रुपये. म्हणजेच तुम्ही काय केलं तर एला सपोर्ट केला, बीला सपोर्ट केला, ह्या दोघांना प्लॅटफॉर्म दिला, फीडबॅक्स दिले, सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या आणि ह्या ए आणि बीला काय केलं तर 1-1 लाखापर्यंत पोचवलं आणि त्यामुळे त्यांचा 25-25% भाग कोणाला मिळणार आहे? तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे यूला मिळणार आहे. म्हणजे किती मिळणार तर टोटल 50,000 रुपये. तर आता हा तर एक एक व्यक्तीचं सांगितलंय, असं तुम्ही तुमचे लेफ्टला 5 रेडी केले, राईटला 5 रेडी केले तरीसुद्धा तुम्हाला किती इन्कम मिळू शकतो हा तुम्ही विचार करू शकतात. म्हणजे 1 लाख 1 लाख असे 2 लाख रुपये इन्कम तुम्ही काय करू शकता तिथे घेऊ शकतात. ओके, सो हा आपला झाला लीडरशिप इन्कम. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत चौथा income, tripod income. Tripod income आहे. सो मी जसं लीडरशिपमध्ये तुम्हाला एक चार्ट काढून दाखवला आता लेफ्ट आणि राईटचा, आरती आणि भारती. ओके, सो आरतीने इथे एक व्यक्ती आणलेला, एक एक व्यक्ती लेफ्ट राईटला, आणि भारतीने इथे दोन दोन व्यक्ती आणले लेफ्ट राईटला. इथे जोडी लागल्यानंतर पैसे कोणाला मिळत होते? आरतीला. इथे दोन जोडी लागल्यानंतर पैसे कोणाला मिळत होते? भारतीला. आता मागच्याप्रमाणे आपल्याला 1890 मिळणार आहेत, प्लस 158 मिळणार आहेत, प्लस 315 सुद्धा मिळणार आहेत. ओके, पण आता आपल्याला जर हे 630 आणि हे 1260 सुद्धा घ्यायचे असतील तर काय करावं? तर बघा tripod income. So tripod income आपल्याला कसा मिळणार आहे तर बघा आता ही जी आरती आहे हिचा जर ID इथे न घेता आपण स्वतःचाच ID इथे घेतला U1 आणि सेम भारतीचा ID न घेता स्वतःचाच ID आपण घेतला इथे U2. तर आता आपले स्वतःचे किती ID झाले? 1, 2 आणि 3, जो की मी इथे तुम्हाला वरती दाखवलेला 6300चा काय ट्रायपॉड इन्कम, ज्याच्यामध्ये तुम्हाला 3 ID मिळतात. तर आता मला सांगा, जेव्हा तुम्ही हे रजिस्ट्रेशन केलं तेव्हा तुम्हाला किती भरावे लागले? 3150. त्या बदल्यात तुम्हाला मिळाले प्रोडक्ट्स. सेम इथे सुद्धा रजिस्ट्रेशन केल्यावर तुम्हाला किती भरावे लागतील? 3150. त्या बदल्यात तुम्हाला मिळणार प्रोडक्ट्स. आणि सेम इथे सुद्धा जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात तर इथे पण 3150 आणि त्या बदल्यात तुम्हाला मिळायला पाहिजे प्रोडक्ट्स. पण कंपनी काय म्हणते की तुम्हाला इथे काय दिलेली आहे, मी ऑफर दिलेली आहे. सो ह्या ऑफरमध्ये बघा बाय 2 गेट 1 फ्री आहे. म्हणजेच काय तर ह्या आयडीचे पैसे भरा, प्रोडक्ट मिळणार. या आयडीचे पण पैसे भरा, प्रोडक्ट पण मिळणार. या आयडीचे पैसे पण भरू नका, प्रोडक्ट पण मिळणार नाही. पण तुम्हाला लाईफ टाईमसाठी हा ID कसा मिळणार आहे? फ्री मिळणार आहे. म्हणजेच बघा टोटल तिघांची किती होणार होती? 9450 रुपये. पण तुम्हाला 3150चा काय झालाय?
एक ID free मिळालाय, म्हणजेच 9450 मायनस 3150 किती झाले? 6300 रुपये. ओके, सो कितीचा बेनिफिट झाला आपला हा? 3150 रुपयाचा. हा आहे ट्रायपॉड इन्कम. आता ह्याच्यामध्ये हे जर U1 आहे तर आता हे एला पैसे मिळणार की U1ला? आता एचा ID न टाकता आपण काय केलं, U1 ID टाकलाय, म्हणून हे पैसे सुद्धा आपल्यालाच मिळणार. प्लस इथे सुद्धा बीचा भारतीचा ID न टाकता इथं आपलाच ID आहे, त्याच्यामुळे इथे पण आपल्याला किती मिळणार? 1260 रुपये. सो एवढा इन्कम आपल्याला इथे ट्रायपॉडमुळे मिळणार आहे. आता ह्यामध्येच बघा, समज आता आरती भारतीला इथे न लावता आता आपण काय केलं, इथे खाली आरतीला जॉईन केलं आणि ह्याच्या खाली इथे काय केलं, भारतीला जॉईन केलं. पण आता ही जी आरती आहे ना, ही बोलते की मला बिझनेस करायचा आहे आणि हिला आपण प्रॉपर ट्रायपॉड समजून सांगितला आणि हिने काय केलं की डायरेक्ट ट्रायपॉड काय केला, घेतला. तर जेव्हा जेव्हा आपला डायरेक्ट व्यक्ती असा ट्रायपॉड घेतो तेव्हा तेव्हा आपल्याला 1000 रुपयाचा काय मिळतो, ट्रायपॉड बोनस मिळतो. सेम इथे सुद्धा भारती आहे, भारतीने पण काय केलं, असाच ट्रायपॉड घेतला तर भारतीच्या आयडीवर सुद्धा आपल्याला परत 1000 रुपयाचा काय मिळेल, बोनस मिळेल. सो बघा, दोन लोकांनी ट्रायपॉड कन्वर्ट केलं तर 2000 रुपये किंवा डायरेक्ट ट्रायपॉड घेतलं तर 2000 रुपये. असे जर 10 लोकांनी ट्रायपॉड घेतले तर 10,000, 20 लोकांनी घेतले तर 20,000, 50 लोकांनी घेतलं तर 50,000. तर एवढा इन्कम तुम्ही काय करू शकता, ह्या ट्रायपॉड इन्कममधून घेऊ शकता. येस, सो आता सगळ्यात लास्ट जो इन्कम आहे तो आता आपण बघणार आहोत रिपर्चेस इन्कम. सो हा रिपर्चेस इन्कम आपल्याकडे ह्याला फायनान्शियल फ्रीडम इन्कम असं ह्याला म्हणतात. सो बघा, रिपर्चेस इन्कम तुम्ही कसं घेणार? सो मेन तुम्ही स्वतः आहात आणि तुमच्या लेफ्ट आणि राईटला जर तुम्हाला जर हा रिपर्चेस इन्कम घ्यायचा आहे तर तुम्हाला लेफ्टला 1000ची टीम तुम्ही बनवली आणि जर राईटला तुमची 1000ची तुम्ही टीम बनवली, ओके. सो ह्या 1000च्या टीममध्ये जर 100 लोक, पूर्ण 1000 नाही पण आपण पकडूयात की 100 लोक काय करतायत तर स्वतःसाठी प्रोडक्ट्स खरेदी करत आहेत. सो त्यातले पर पर्सन 1050चं काय करतोय, रिपर्चेस करतोय, म्हणजे 100 गुणिले 1050 is equal to किती झाले, सो 1,05,000 रुपये. ओके, सो 1,05,000 रुपये तुमच्या लेफ्टला बिझनेस झाला. सेम तसंच इकडे 100 लोक काय करतायत तर प्रत्येकी 1050चं रिपर्चेस करतायत, म्हणजे टोटल इथे सुद्धा झाले 1,05,000. मग आपला रिपर्चेस इन्कम असा आहे की लेफ्टला जो बिझनेस होतो, राईटला बिझनेस होतो, त्याची जोडी लागते एव्हरी वीकला आणि तुम्हाला त्या इन्कमवर 10% इन्कम तुम्हाला स्वतःला जनरेट होतो, म्हणजेच बघा 10,500 रुपये. सो आज जर तुम्ही अशा प्रकारे काय केले, टीम डेव्हलप केली, टीम बनवली, पण ह्या रिपर्चेस इन्कममध्ये तुम्ही आपल्या कंपनीला 3 वर्ष देणं खूप गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही हे 3 वर्ष देतात आणि तुमच्या लेफ्ट अँड राईटला ही अशा प्रकारची टीम सुरू होते तेव्हा तुम्हाला हा रिपर्चेस इन्कम फिक्स्डमध्ये सुरू होतो. सो हा 10,500 तुम्हाला काय होणार आहे फिक्समध्ये. जर बाकीचे जे इन्कम तुम्ही बघितले तर रिटेल प्रॉफिट, तुमचे प्रॉडक्ट सेल झाले तर तुम्हाला रिटेल प्रॉफिटचा जो काही प्रॉफिट आहे तो तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर matching bonus income, leadership income, tripod income, जे पण इन्कम आहे तर ते तुम्हाला शुक्रवार ते शुक्रवारच्या क्लोजिंगमध्ये काम होतं, ते तुम्हाला प्रत्येक मंगळवारी मिळतं. आणि रिपर्चेस इन्कम हा अजून एक असा इन्कम आहे ज्याचं क्लोजिंग मंगळवार ते मंगळवारमध्ये होतं आणि प्रत्येक एव्हरी फ्रायडेला तुम्हाला काय मिळतं, हा इन्कम जनरेट होतो. सो खूप जबरदस्त असा इन्कम आहे जो की तुम्हाला अनलिमिटेड डेप्थपर्यंत हा मिळणार आहे. आणि प्रत्येक वेळी मॅचिंग बोनस किंवा इतर ठिकाणी जेव्हा आयडी येतात तेव्हाच पैसे येतात, पण इथे तुमच्या खाली टीमने जरी तुमचा छान बिझनेस केला तरी सुद्धा तुम्हाला इथे रिपर्चेस इन्कम मिळणार आहे. पण ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर स्वतःच्या आयडीला सुद्धा मिनिमम 1050 रिपर्चेस करणं गरजेचं आहे. ओके, सो हा आहे आपला रिपर्चेस इन्कम. आता बघा ना, कंपनी आपल्याला रिटेल प्रॉफिट देते, matching bonus, leadership income, tripod income तर देते, त्यासोबतच आता तुम्हाला रिपर्चेस इन्कमसुद्धा खूप छान असं जबरदस्त चालू केलेलं आहे. आणि त्यासोबतच बघा आज कंपनी आपल्याला अवॉर्ड रिवॉर्डसुद्धा देते आहे. सो तुम्ही इथे अवॉर्ड रिवॉर्ड बघू शकता की बघा तुम्ही जेव्हा तुमच्या लेफ्ट आणि राईटला 20-20 लोक येणार तेव्हा तुम्ही ब्रॉन्झ डिरेक्टर होणार. जेव्हा 20 तुमच्या जोड्या होणार तेव्हा तुम्ही ब्रॉन्झ डिरेक्टर होणार, तुम्हाला बिझनेस किट मिळणार आणि 12,600 पर्यंत तुम्ही इथे इन्कम काय करणार आहेत, कमवलेला असणार आहे. त्यासोबतच इथे काय आहे तर सिल्वर DS, तुमच्या 50 जोड्या झाल्या तर तुम्ही सिल्वर DS होतात, तुम्हाला ट्रॉली बॅग मिळते आणि 31,500 इतका इन्कम तुम्ही कमवलेला असतो. 150 पेअरमध्ये तुम्ही गोल्ड DS होणार, त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे वॉशिंग मशीन आणि 94,500 इतका तुम्ही इन्कम काय करू शकता, कमवलेला असतो. त्यानंतर 300 पेअर्स आहेत एक्झिक्युटिव्ह DS, त्याच्यामध्ये तुम्हाला रेफ्रिजरेटर मिळणार आहे आणि 1,89,000 इतका इन्कम तुम्ही इथे कमवलेला असणार आहे. त्यानंतर 500 पेअर्सला प्लॅटिनम DS आहे आणि तुम्हाला मिळतो स्मार्टफोन आणि 3,15,000 इन्कम तुम्ही इथे कमवलेला असणार आहे. त्यानंतर 1000 पेअर्स एमरल्ड DS आणि तुम्हाला इथे मिळणार आहे स्मार्ट TV.
सोबतच तुम्ही 6,30,000पर्यंत इथे इन्कम कमवलेला असणार आहे. 2000 जोड्यांना रुबी DS ही पोझिशन तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला इथे मिळते इलेक्ट्रिक स्कूटी आणि त्यासोबत तुम्ही 12,60,000पर्यंत इन्कम कमवलेला असणार आहे. त्यानंतर 3500 पेअर्सला रुबी स्टार DS, ह्यामध्ये तुम्हाला आयफोन मिळणार आहे आणि 22,05,000 इतका इन्कम तुम्ही इथे कमवलेला असणार आहे. त्यानंतर 5000 पेअर्सला सफायर DS ही पोझिशन तुम्हाला मिळते आणि तुम्हाला इथे रॉयल एनफिल्ड जी बुलेट गाडी आहे ती मिळणार आहे किंवा तुम्हाला कंपनी 1 लाखाचा डाऊन पेमेंट देणार, तुम्हाला हवी तशी तुम्ही गाडी घेऊ शकतात आणि इथपर्यंत तुम्ही 31,50,000 इतका इन्कम तुम्ही कमवलेला असणार आहे. 10,000 पेअर्सला स्टार सफायर DS आणि इथे तुम्हाला मिळते Malaysia trip. So Malaysia trip ती सुद्धा 3 नाईट 4 डेजची आहे आणि ह्यामध्ये तुम्ही स्वतः, तुमचे मिस्टर आणि तुमचे मुलंसुद्धा 2 आहेत, ती तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकतात. 63 लाखापर्यंत इन्कम तुम्ही इथे कमवलेला असणार आहे. त्यानंतर 20,000 पेअर्सला डायमंड DS ही पोझिशन आहे. इथे तुम्हाला 2 लाखाचं गोल्ड मिळणार आहे, प्लस मालदीवची टूरसुद्धा मिळणार आहे. 1 करोड 26 लाख इतका इन्कम तुम्ही इथे कमवलेला असणार आहे. त्यानंतर 35,000 पेअर्सला ब्ल्यू डायमंड DS, 10 लाखाचा कॅश फ्लॅट DP, म्हणजे बघा 10 लाख फ्लॅटसाठी तुम्हाला कॅश मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला स्वित्झर्लंडची टूरसुद्धा मिळणार आहे. आणि इथे तुम्ही 2 करोड 20 लाख 50 हजार इतका इन्कम कमवलेला असणार आहे. आणि सगळ्यात शेवटची रँक जी आहे ती आहे 50,000 पेअर्सची, त्याला रॉयल डायमंड DS ही पोझिशन मिळणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 30 लाखाचा reward plus Malaysia tour plus Singapore tour हे मिळणार आहे आणि सोबतच 3 करोड 15 लाख इतका इन्कम तुम्ही घेतलेला असणार आहे. सो आहे की नाही जबरदस्त इन्कम? सो येस, जर तुम्हाला हा इन्कम घ्यायचा आहे तर नक्कीच तुम्ही जर WeRmoreमध्ये आलात तर ह्या WeRmoreचे जे पण इन्कम आहे ते तुम्ही घेऊ शकणार आहात. मी स्वतः आत्तापर्यंत 18 लाखाच्या वरती इथे इन्कम घेतलेला आहे. मी माझ्या ह्या WeRmoreच्या प्रवासामध्ये मी थायलंड टूर विन केलेली आहे, राजस्थान टूर विन केलेली आहे, त्यासोबतच मी अयोध्या टूर विन केलेली आहे, ताज हॉटेलची ऑफर विन केलेली आहे, हेलिकॉप्टर ऑफर विन केलेली आहे. त्यासोबत कंपनीने कारचं ऑफर लावलेली की कारसाठी आपल्याला 1 लाख रुपये देणार, तर तीसुद्धा ऑफर मी विन केलेली आहे. आणि अशा बऱ्याच ऑफर्स आहेत ज्या मी ऑफर विन करून आत्तापर्यंत इथपर्यंत पोचलेली आहे आणि 3500पेक्षा जास्त माझी आता टीमसुद्धा झाली आहे. सो येस, मी हे करू शकले, तुम्हीसुद्धा हे करू शकता. सो नक्कीच लवकरात लवकर आपला WeRmore join करा आणि आपला हा जो बिझनेस प्लॅन जो मी आता तुम्हाला सांगितला आहे तर त्याचा पुरेपूर फायदा करून आपली जी काही स्वप्न आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करा.
आणि अजून एक मला सांगायचं आहे की मी ह्यातून 25 लाखाची कार घेण्याचं बळसुद्धा मला या VR मोरने दिलेलं आहे. सो खूप प्राऊड वाटतं आहे की आज ह्या पोझिशनला पोचले आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या मला माझ्या या